माननीय अश्विन गांधी सर जी का सत्कार मैम कर रहे हैं। आज कैंसर डे है, world cancer day. Doctor Nilesh ji Chandak, cancer specialist, Jalgaon, इनका सत्कार एडवोकेट रेशमा बहरानी मैम कर रहे हैं। मैं जिसे आपको परिचित करवाने जा रही हूँ वह किसी परिचय के मोहताज नहीं है। यह मेरी खुशकिस्मती है कि मैं उनको आपसे रूबरू करवा रही हूँ। घबरा कर नहीं, डटकर लड़ना है कैंसर से। लायंस क्लब जलगांव की तरफ से डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर गार्डन में जलगांव के कैंसर स्पेशलिस्ट डॉक्टर नीलेश जी चांडक ने हास्य क्लब की सभी सदस्य को कैंसर के बारे में जानकारी दी, ताकि हम डरकर इस सिचुएशन से भागे नहीं बल्कि डटकर उसे भगाए।
केलेलं आहे. M H cancer super speciality Tata memorial hospital त्यांनी दोन हजार नऊला उत्तीर्ण केलेलं आहे एम एसचं शिक्षण. आणि त्यांचे वडील पण जे डी सी सी बँकेतच आहेत, आमच्या बँकेत. जिद्द, चिकाटी आणि कठीण परिश्रम घेऊन आपण कुठल्या कुठे कुठल्याही पदावर जाऊ शकतो आणि मेहनत घेऊन आपण ते मिळवू शकतो. त्यांचं सामाजिक क्षेत्रात अनेक वेळा कलेक्टर, मनपा आयुक्त यांच्याकडून सन्मान झालेले आहेत. त्यांचे काही मुख्य पुरस्कार मी आपल्याला सांगते. आर सी बापना यांच्याकडून त्यांना देशदूत अवॉर्ड मिळाला आहे. नंतर मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आरोग्य साधना हा विशेष पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. दोन हजार बावीसला दुबई येथे इन कॅन्सर केअर अवॉर्डही त्यांना प्राप्त झालेला आहे. भोपाळ येथे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते pride of Madhya Pradesh award तो सुद्धा विशेष त्यांचा सन्मान झालेला आहे. एम्स हॉस्पिटल जोधपूर येथे Indian Association of Surgical Oncology I A S ओद्वारे best surgery video award हा सुद्धा त्यांना प्राप्त झालेला आहे. आणि आपल्याला जे काही प्रश्न असतील मनात ते न संकोच करता आपण डॉक्टरांना विचारू शकता. पुढील मार्गदर्शन करते. धन्यवाद.
आणि मग त्याच्यामधनं तुम्ही जे विचार करतायत की मला साधी गाठ असेल, मग ती सांगते की नाही ती कॅन्सरची आहे. तर असं आहे की म्हणणं की तुमची जी काही गाठ असेल तुम्ही आधी त्याला तपासून घ्या आणि त्याच्यामध्ये कॅन्सर नाही आहे हे निष्पन्न झालं म्हणजे तुम्ही स्ट्रेस फ्री होऊन पुढचं लाईफ कंटिन्यू होता. मग हे लक्षणं जर तुम्हाला काय, जसं ब्रेस्ट कॅन्सरचं हे लक्षण झालं, आता सगळ्यात झपाट्याने जर कॅन्सर आणखी कुठला वाढत असेल तर तो आहे आतड्यांचा कॅन्सर, जठराचा कॅन्सर. काय होतो आतड्यांच्या कॅन्सर म्हणजे मोठी आतडी, मलाशय, गुदांताच्या ठिकाणी जे कॅन्सर होतं, तर त्याचा प्रॉब्लेम असा आहे की प्रत्येकाला असं वाटतं की विष्ठेद्वारे म्हणजे रक्तविष्ठा विष्ठा जर झाली, ब्लड स्टेन स्टूल्स, तर त्याच्यामध्ये प्रत्येकाला मला पाईल्सचाच प्रॉब्लेम आहे, मूळव्याध आहे, म्हणजे आपण मूळव्याधची ट्रीटमेंट घेतो. आणि मग आम्ही बघतो की आता ट्वेंटीज आणि थर्टीजमध्ये अगदी तरुण वयात मुलं असो किंवा मुली असो, आम्ही बघतोय फार कमी एजमध्ये हे पेशंट येत आहेत आणि मागच्या दोन वर्षात हे प्रमाण झपाट्याने वाढलंय. आपल्याला प्रत्येकाला वाटतं की आपण सगळं चांगलं सकस खातोय, म्हणजे आहार आपला एकदम चांगला आहे, पण आता असं आहे टाइम की त्याच्यामध्ये हवा, पाणी, अन्न हे सगळं दूषितच आहे असं वाटतं कधी कधी.